नमस्कार मित्रांनो, मी आर आर चायंदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, Khan Academyमध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं हे आपण ह्या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहे. बघा, इथे Khan Academy Marathi website दिलेली आहे, W W W dot M R dot Khan academy dot O R G. या आपल्याला वेबसाईटवर जायचं आहे आणि योग्य पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, शिक्षकाचं इथं रजिस्ट्रेशन करायचं आहे, तिथे साईन अप व्हायचं आहे. आता मित्रांनो, हे कसं करायचं हे सोप्या पद्धतीने जाणून घेऊया. यातले बारकावे काय आहे, कारण की साईन अप जर योग्य पद्धतीने केलं नाही तर आपण कोणत्याही प्लॅटफॉर्मवर पोहोचून जाईल आणि मग आपल्याला कसं तारांबळ उडेल की नेमकं मला काय करायचं. आमचंसुद्धा तसंच झालं होतं. म्हणून एक अभ्यासपूर्ण हा व्हिडिओ आहे की याच पद्धतीने करा आणि तुम्ही या Khan Academyमध्ये आपलं शिक्षक म्हणून रजिस्ट्रेशन योग्य प्रकारे कराल. बघा, आता काय करायचं आपल्याला, इथे गुगल क्रोम आपल्या सर्वांचं आवडीचं असं हे सर्च इंजिन आहे गुगल क्रोम. या गुगल क्रोममध्ये सर्च बॉक्समध्ये आपल्याला W W dot M R dot Khan academy dot O R G असं टाईप करायचं आहे. बघा, मी टाईप केला आहे आणि पहिलीच साईड आला आहे, चला Khan Academy join करूया आणि शिकूया. यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्या समोर एक पेज इथे ओपन झालेला आहे. बघा, पेज ओपन झालेला आहे आणि पेज ओपन झालं. आता आपल्याला बघा इथे वर उजव्या कोपऱ्यामध्ये झूम करू का, झूम करतो थोडंसं. बघा, उजव्या कोपऱ्यामध्ये बघा लॉग इन आणि साइन अप असं दिलेलं आहे. तर आपल्याला पहिला काय करायचं आहे, साइन अप करायचं आहे. बघा, लॉग इन करायचं नाही पहिले, नंतर तुमचा पासवर्ड वगैरे क्रिएट झाला, युजर नेम आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन होऊ शकता. साइन अपवर काय करायचं आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. बघा, मी साइन अपवर क्लिक केलं. साइन अपवर क्लिक केल्यानंतर sign up Khan Academy join करा अशा प्रकारे इथं आलेलं आहे. आता बघा, इथे विद्यार्थी, शिक्षक, आईवडील, बघा इथे तिघंजणं म्हणजे तीन प्रकारचे व्यक्ती इथं काय करू शकतात, तुम्हाला इथे साइन अप करू शकतात, लॉग इन करू शकतात. आता मी विद्यार्थी नाही आहे, मी शिक्षक आहे. आईवडील आहे, पण मला इथे शिक्षक म्हणून काय करायचं आहे, साईनअप व्हायचा, म्हणून शिक्षक इथे मी पर्याय निवडला. बघा, जसा शिक्षक पर्याय निवडला अशा प्रकारचे इथे लॉग इन करण्याचे विविध असे साईनअप करण्याचे विविध विविध पर्याय आले आहे. गुगल वापरून सुरू करा, फेसबुक वापरून सुरू करा, ॲपल वापरून सुरू करा, कंटिन्यू विथ मायक्रोसॉफ्ट, ईमेल वापरून साईनअप करा. आता आपल्याला बघा हे वर दिलेले सर्व जे पर्याय आहेत चारही पर्यायाचा वापर करायचा नाही, कारण की आपण आम्ही करून पाहिलं होतं की गुगल वापरून सुरू करा, तर आम्ही डायरेक्ट त्या साईटवर पोहोचलो आणि जे इतर माहिती भरायची होती, आमच्या शाळेची माहिती किंवा इतर माहिती जी भरायची होती ती आम्हाला भरताच आली नाही. मग आपल्याला इथे काय करायचं आहे, ईमेल वापरून साईनअप करा यावर क्लिक करायचं आहे. बघा आता मी त्यावर क्लिक केलं आणि इथे क्लिक केल्यानंतर बघा इथे काय आलं आहे, साईन अप, तुमचा ईमेल वापरा. इथे ईमेल तुमचा लिहायचा आहे, तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचं आडनाव लिहायचं आहे आणि सोपा असा पासवर्ड तुम्हाला जो लक्षात राहील असा सोपा पासवर्ड तयार करायचा आहे. आता इथे बघा पासवर्डमध्ये किमान आठ कॅरेक्टर असावेत आणि त्यामध्ये अक्षरे, संख्या आणि विशेष कॅरेक्टर या सर्वांचा समावेश असावा. आता तुम्ही खूप पासवर्ड तयार केले आहे, तुम्हाला त्यामुळे तुम्हाला पासवर्ड कसा तयार करायचा आहे हे तर माहीतच आहे. आता बघा ही माहिती मी भरतो. बघा मी भर बघा मित्रांनो, आता इथे मी माझा ईमेल टाकलेला आहे, माझं नाव लिहिलं आहे आणि मी पासवर्ड तयार केला आहे आणि आता मला साईन अप व्हायचं आहे. बघा आता यावर मला मेसेज आला, या ईमेलवर आधीच एक खाते आहे, ते आपले असल्यास third party account Google, Facebook, Apple log इनवर link करा. आता झालं काय बघा, इथे याच्या पहिले मी लॉग इन झालो होतो तर मला त्यांनी सांगितलं की तुम्ही दुसरा ईमेल वापरा, कारण की एका ईमेलवर इथे एकच काय होते अकाउंट तयार करता येते आणि तुम्हाला इथे माहिती सर्व इंग्रजीमध्ये लिहायची आहे. बघा इथे इंग्रजीमध्ये माहिती लिहायची आहे, इंग्रजीमध्ये माहिती लिहिली नाही तर ती माहिती स्वीकारल्या जाणार नाही. आणि एकाच वेळेस एक ईमेल, माझा ईमेल इथे पहिले वापरला होता म्हणून इथे ईमेल हा त्याने सांगितला आहे की हा ईमेल तुम्ही वापरला आहे, म्हणजे एका वेळेस एकच ईमेल वापरायचा आहे आपल्याला. मी याच्या पहिले लॉग इन केलेला आहे, आता हा डेमो व्हिडिओ तयार करत आहे म्हणून मला इथे त्यांनी असं सूचना दिलेला आहे. आता मी दुसरा ईमेल टाकून राखतो आणि हे सर्व माहिती भरल्यावर आपल्याला काय करायचं आहे, साईन अप यावर क्लिक करायचं आहे. बघा आता इथे तुम्ही शिक्षक डॅशबोर्डवर इथे पोहोचलेला आहे आणि इथं माझं नाव दिसतंय. बघा इथे डाव्या बा सॉरी उजव्या बाजूला बघा माझं नाव दिसते आहे आणि त्या नावाच्या बाजूला एक यारो आहे. बघा त्यावर मी क्लिक करतो आणि त्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे काय नोटिफिके विद्यार्थी डॅशबोर्ड, शिक्षक डॅशबोर्ड, सेटिंग, त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्याचा काम झूम करूया. विद्यार्थ्याच्या कामगिरीचा मागोवा घेण्यासाठी शिक्षकासाठी कोणते पर्याय उपलब्ध आहे, मास्टरीसह कोणते कोर्स उपलब्ध आहे आणि आपल्याला मदत हवी आहे का, अशा प्रकारे इथे पर्याय दिलेले आहे. बघा इथे विविध पर्याय दिलेले आहे. बघा आता इथे विविध पर्याय दिलेले आहे. आता मग माझ्या नावाला मी क्लिक केल्यानंतर इथे विविध पर्याय दिलेले आहे. विद्यार्थी डॅशबोर्ड, शिक्षक डॅशबोर्ड, सेटिंग, मदत, लॉगआउट. आता मी याच्यावर शिक्षक डॉ डॅशबोर्डवर क्लिक केलं. बघा शिक्षक डॅशबोर्डवर क्लिक केल्यानंतर इथे बघा स्वागत आहे, माझं नाव आलं आणि तुमची शाळा जोडा खाली आलं, त्यावर मी क्लिक करतो. बघा आता इथे तुमची शाळा जोडा, तुम्ही कुठे शिकवता असे पर्याय आले आहे. देश, राज्य, जिल्हा, ब्लॉक आणि तुम्हाला इथे शाळा टाकायचा आहे. बघा इथे आणि जतन करा यावर क्लिक करायचं आहे. आणि हे सर्व केल्यानंतर तुमचं इथे एक अकाउंट तयार झालेलं आहे. तुम्ही इथे साईनअप झाला आहे, तुमचं इथे रजिस्ट्रेशन झालं आहे असं इथे आपल्याला समजता येईल. आता इथे सर्व माहिती तुमच्या शाळेची भरल्यानंतर तुमच्या नावाखाली तुमच्या शाळेचं नाव येईल. बघा इथे स्वागत आहे, माझं नाव लिहिलं आणि मी ज्या शाळेमध्ये आहे त्या शाळेचं नाव लिहून आलं. तर मित्रांनो अशा प्रकारे सोप्या पद्धतीने तुम्ही इथे रजिस्ट्रेशन करू शकता. तर नक्कीच या महत्त्वपूर्ण व्हिडिओचा तुम्हाला लाभ होईल आणि तुम्ही आपलं रजिस्ट्रेशन अचूक कराल. आणि समोर अजून या साईडवर आपल्याला काय करायचं आहे याचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला अजून पुरवण्यात येतील. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी नवीन तयार केलेला व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. धन्यवाद.